उत्तर भारतीय विरोधी नव्हे, राजसाहेब ठाकरे हे हिंदू लोकांना मारतायत. जे व्यासपीठावर त्यांनी हे म्हटलं की लोकांना विचारा मराठीत बोलण्यात येत का नाही, तुम्ही इंटेन्शनली लोकांकडे जाऊन त्यांना विचारता ते मराठीमध्ये बोला, जर त्यांना बोलता येत नाही त्यांना मारायचं, हे हिंदू विरोधी आहेत. कोणाला मारले ह्या लोकांनी? ब्राह्मण लोकांना मारलंय, पांडे, तिवारी, चौबे. दुसरं जे क्षत्रिय लोक आहेत, जे सिंग आहेत, जे ठाकूर आहेत, त्यांना मारहाण केले. तिसरं, यांनी आजपर्यंत मुसलमान लोकांना नाही मारलं. हा मुसलमानचा पक्षाचा आहे. आमचा नारा काय आहे उत्तर भारतीय विकास सेनाचं? हिंदू राष्ट्र की करो तयारी, जुड रहे भगवाधारी, हे आपलं नारा आहे. राजसाहेब ठाकरेंचा नारा काय आहे? गजबाए हिंद की करो तयारी, लियाऊ हिंदुओं को बांटने की सुपारी. आजपर्यंत यांनी मुसलमानचा विरोध जे बोलणं होतं नुसतं भोंगाच्या यांनी बोललं, त्याच्यानंतर परत हिंदू लोकांना मारायचं का मारताय ते बोलतो मी. जे अयोध्या, काशी विश्वनाथ, गंगा स्नान जे करून आले, जे कुंभमध्ये गेले होते, 66 कोटी मधून 10% महाराष्ट्राचा क्राऊड असेल. महाराष्ट्रात दुसरा सर्वात मोठा राज्य आहे. 10% म्हणजे 6.5 कोटी लोक महाराष्ट्राहून गेले आणि तिकडे एक दिवस नाही, आठवड्यात त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये काढलं. परत आल्यावर त्या लोकांनी लोकांनाही बोललं की हे खूप संस्कारी लोक आहेत, बरोबर. हे यांना आवडलं नाही की इकडची लोक, किती लोकांनी वोट केलं माहित आहे का? महाराष्ट्रात टोटल पॉप्युलेशन 13 कोटी आहे, त्याच्यातलं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया प्रमाणे 9 कोटी 70 लाख टोटल वोटर आहेत, त्याच्यातलं 65% लोकांनी विधानसभाच्या इलेक्शनमध्ये वोट केला, 6 कोटी. आणि 6.5 कोटी लोक महाराष्ट्राहून प्रयागराजला गेले. त्यांना हे आवडलं नाही की हे जे उत्तर भारतीय मराठी हे संघटित होत आहेत, हे एकत्र येत आहेत, या हिंदूंना आपण विभाजन करावं. या हिंदूंना विभाजन कसं केलं पाहिजे? मराठी विचारा त्यांना बोलता येतो का? मी राजसाहेब ठाकरेंना एकच बोलतो, मी तुम्ही हिंदूंना बाटण्याची राजनीती करतात हे थांबावं. मी विनंती केलं होतं, त्याच्या अगोदर मी विनंती केलं, हे पत्र मी जे इलेक्शन कमिशन इंडियाला पाठवलेलं आहे, युनियन होम मिनिस्टरला पाठवलेलं आहे, सीएम ना पाठवलं, हे विनंती मी केलेलं, प्रेसिडेंट ऑफिसलाही पाठवलं की याला थांबवावं. उद्या गजबा हिंद झालं तर कुठलं पक्ष तुमच्या सोबत येणार? मराठी लोकांचा हिताचं मी बोलतो. बजरंग दल सोबत येणार नाही, कारण त्यांचे वडील, चाचा, आजोबा यांना तुम्ही मारतात, जे सिक्युरिटी गार्ड आहेत, जे भाजीवाले आहेत. आणि बजरंग दल मध्ये 90% जे नौजवान आहेत ते आपले उत्तर भारतीय आहे, आम्हाला गर्व आहे त्याचं. उद्या गजबा हिंद झालं तर उत्तर भारतीय मराठी सोबत येणार नाही, कारण ह्या लोकांनी काय केलं, फूट टाकली. तर मराठी विरोधी आहेत. मा गंगेचा अपमान यांनी केलेलं, मा गंगेचं पवित्र मा गंगे हा कुठून आले? महादेवच्या जटामधून. ज्यांनी मा गंगेचा अपमान केला त्यांनी महादेवचा पण अपमान केलेला आहे. केवळ महादेवचा अपमान नाही, हर हर महादेव बोलणारे मावळ्यांचा अपमान आहे. मावळ्यांचा अपमान नाही, हे छत्रपती शिवाजी हिंदू धर्मधारकचा अपमान आहे. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे तो मराठी नाही. आणि राजसाहेब ठाकरेला मी एकच विनंती करतो, तुम्हाला राजनीती करायचं आहे, तुम्हाला सत्ता पाहिजे, आम्ही उत्तर भारतीय विकास सेना तुमच्या सोबत उभा राहणार, प्रत्येक उत्तर भारतीचा वोट तुम्हाला देणार, तुम्हाला जिंकून काढणार. पण तुम्ही उत्तर भारतीय लोकांना मारून भाषेच्या नावाने हिंदूंना विभाजन करून हे चालणार नाही.
तुम्ही आता आरोप केलात की राजसाहेब मुस्लिम समाजाविरोधात काही बोलत नाही, काही करत नाही. वंगाच्या मुद्दा त्यांनी उचलले. माहीममध्ये जे एक दर्गा तयार केले होते ते पण काढायला लावले होते. तर हा मुस्लिम समाज विरोधात आहे ना?
मला एक बोला, तुम्ही हिंदू ब्राह्मण क्षत्रिय लोकांना मारतायत, मराठा आंदोलनाचा तुमच्या समर्थन नाही, जैन समाज जे आहेत त्यांच्या भार म्हणजे मंदिराचा भार मच्छी विकण्याचा कार्यक्रम केला महावीर जयंतीच्या दिवशी. दुसरं महत्वाचं, पंचरवाले जे आहेत ना, पंचरवाले ते 100% उत्तर भारतीय मुसलमान आहेत, त्यांची गाडी कधी पंक्चर होत नाही का? या कार्यकर्त्यांची गाडी कधी पंक्चर होत नाही का? तिकडे जात नाही, त्यांना विचारतात की मराठी बोलण्यात येतो का तुम्हाला? त्यांना मारत नाही. चावी जे बनवतात ना 100% हे मुसलमान आहेत, त्यांना मारलं कधी? मटन चिकन जे विकणारे कुरेशी आहेत, ते मुसलमान आहेत, ते हिंदू आहेत का? ते कुरेशी मुसलमान आहेत, उत्तर प्रदेशहून आहेत, त्यांना मारहाण केलं का? नुसतं ब्राह्मण क्षत्रिय लोकांना मारायचं, हा ब्राह्मण क्षत्रियला मारायचं. यांनी केवळ ब्राह्मण क्षत्रियचा अपमान नाही केलाय, यांनी हिंदूचा अपमान केलाय. बहुतेक एक कायस कम्युनिटी असतो, कलमची पूजा करतात, बरोबर? कायस कम्युनिटी असतो, त्याच्या पूजा, कलमची पूजा करतात. हे नास्तिक असतात, मी म्हणत नाही की सगळे नास्तिक आहेत, पण हे नास्तिक आहेत जे महागंगेचा अपमान केलेला आहे, ज्या ब्राह्मण क्षत्रियचा अपमान केलेला आहे, ज्या हिंदूंना डिवाइड करून ते राज करायचं यांना, ते होणार नाही, महाराष्ट्रात होणार नाही. राज ठाकरे महाराष्ट्र नाही आणि महाराष्ट्र राज ठाकरे नाही. महाराष्ट्रात राहणारे सगळे जे लोक आहेत त्यांच्या महाराष्ट्र आहेत.
पण संदीप देशपांडे यांनी आज बोलले आहेत की मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैया प्रयत्न करणार तर भैया लोकांना मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये राहून घ्यायचं की नाही यावर आम्हाला पण विचार करावे लागेल.
संदीप देशमुख साहेबांना मी एकच बोलण्यात इच्छितो, संदीप साहेब जे ट्वीट केलंय तुम्हाला कायदा कानून माहित नसेल, हा पिटिशनचा हिस्सा होणार आहे, हा पिटिशनचा हिस्सा होणार आहे की मला तुम्ही धमकी दिलेली आहे, माफी मागावं ते ट्वीट किंवा तुम्ही जे ट्वीट केलंय ते डिलीट करा, मी विनंती करतो.
मीडिया बाईट दिलेत.
अरे मी काय म्हणतो, त्यांनी ट्वीट पण केलं असेल, मीडिया बाईटमध्ये बोलणार की राजसाहेबांनी मला बोला तसा बोला म्हणून मी बोललोय. मी एकच बोलतो, संविधान सगळं वर आहे. If you want to take the law and order in his hand, I will ensure that even he sued. मी सोडणार नाही ह्या लोकांना. तुम्ही हिंदू विरोधी आहे, ते भैया वगैरे जे लिहिलंय ना ते मुद्दाम लिहिलेलं आहे, भैया मुसलमान लिहा, भैया हिंदू लिहा. हा हिंदू विरोधी आहे आणि हिंदूंचा जे आम्ही संघटित करतोय हे विभाजित करतात, म्हणून मी यांच्या विरोधात.
संदीप देशपांडे यांनी माफी मागितली नाही तर तुमच्या पुढच्या पाऊल काय असणार आहे? का संदीप देशपांडेला तुम्ही नोटीस देणार आहे?
अरे पिटिशन तयार झालं आहे आपलं ऍड ऑन पिटिशन.
देशपांडे यांच्या विरोधात
अरे ते मोठा माणूस, त्यांच्याबद्दल बोलू नका, हे कार्यकर्ता. मी राजसाहेब ठाकरे बद्दल बोलतोय. संदीप देशमुख कोण आहे? कोण आहे? देशपांडे कोण आहे तू? <laughs> मला नाव पण आठवून येत नाही. संदीप देशमुख देशपांडे कोण आहे? कोण आहे तो? संविधानचं वर आहे का? अरे मी राज ठाकरेंचा विरुद्ध चाललंय. हे छोटे मोठे लोक आहे, यांच्याबद्दल तुम्ही बोलू नका मला.
तुम्ही आता बोलले ना की मी त्यांना पण नोटीस देणार आहे.
ते माझे लोक देणारच. प्रत्येक जे कोण मला मेल पाठवणार किंवा धमकी देणार, व्हॉट्सअप करणार, ट्विट करणार, जे कोणी असू द्या, मी त्यांना आरोपी तर बनवणारच.
पण माफी नाही मागितले तर?
अरे मी राजसाहेब ठाकरे साहेबांना बोलतोय, तुम्ही माफी मागावं. संदीप कोण आहे? पक्षाचा अध्यक्ष आहे का? आजपासून 25 वर्ष पर्यंत राजसाहेब ठाकरे हेच अध्यक्ष असणार. कोण आहे संदीप? कोण आहे तू? काय करणार तो? येऊन मारणार? मारणार का? मारू द्या. आम्ही भोलेनाथचा भक्त आहे, हिंदू आहे, सनातनी आहे.
ते पण आक्रमक भूमिकामध्ये असतात.
अरे मी काय म्हणतो, येऊन मारणार ना, ना जान ना जमीन ना जेल, इसकी ना चिंता थी ना है ना रहेगी. मारू शकता, 10 लोग मारू सकता है का? सलमान खान का पिक्चर है क्या, एक 50 को मारेगा? मार सकता है. सुनील शुक्ला जिंदा बचेगा तो नहीं छोड़ेगा. पंडित है, ब्राह्मण है, नाही सोडणार मी.
त्यांच्या वक्तव्यामुळे मराठी वर्सेस हिंदी वर्सेस
मराठी नव्हे, हिंदू हिंदू हिंदू.
आम्ही हिंदू सनातनी लोक आहेत. आमच्या पक्षामध्ये तुम्ही चेक करा विकिपीडियामध्ये, देशाची पहिली हिंदू सनातनी पार्टी आहे. यांच्या पक्षामध्ये मुसलमान आहेत. हे मुसलमान लोकांना सपोर्ट करताय. हिंदूला विभाजन करून तुम्ही काय करताय? हिंदूला कमजोर करतायत. मुसलमान तुम्ही हे करतायत म्हणजे अरे मग तुमको जरूरत ही नहीं दुश्मन का, दुश्मन का जरूरत ही नहीं तोड़ने, मुसलमान का तो फायदा कर रहा है. सुपारी लिया होगा वो, किसने सुपारी किस शेख ने दिया मेरे को मालूम नहीं.
हे आरोप केलाय की तुम्ही सुपारी घेतलाय, तुमच्यावर भाजपच्या पाठिंबा आहे.
अरे मैं भाजपा के विरुद्ध बोलूं अभी आपको, एकनाथ शिंदे साहब ने क्या किया? एकनाथ शिंदे साहेबांनी 2024च्या चुनावमध्ये जेव्हा हे सीएम होते, यांनी जाकीर हुसेन मद्रासा मॉडर्नायझेशन स्कीम मध्ये 10 लाख रुपये प्रत्येक मद्रासाला आवंटन केलेलं आहे. तुम्ही बघा त्या रेकॉर्डमध्ये असेल. आणि हा स्कीम याच्या अगोदर 10 वर्ष अगोदर होता 2013 मध्ये, जेव्हा सोनिया गांधींनी हा फाउंडेशन स्कीम उघडलं. जाकीर हुसेनने हे स्कीम नाही उघडलं होतं, हे सोनिया गांधी उघडलं. 10 वर्षानंतर एकनाथ शिंदेला त्यांना हे वाटत होता की माझा मुलगा श्रीकांत शिंदे, जे मुंब्राच एक असेंब्ली विभाग आहे, त्या तिकडे 3.5 लाख लोक आहेत, त्याच्यामध्ये 1.5 लाख मुसलमान आहेत. माझा मुलगा श्रीकांत हारणार जर मी यांना 10 लाख रुपये दिले नाहीत. आणि देवेंद्र फडणवीसना माहित नाही का? तुम्ही मद्रासाला पैसे दिले, मंदिराला दिलं काय? पुजारी लोकांना दिलंय का? भट लोकांना दिलंय का? गुरुकुलला पैसे दिलेत का? कोण तुमच्याकडे आला होता? 10 लाख रुपये जे तुम्ही आवंटन केलं, कोण आला होता? कारण तुमचा मुलगा आपला मुंब्रामधून हारला नाही पाहिजे. आणि तिकडे त्यांनी जाऊन काय बोललं लोकांना? अरे हम तो आपको पैसे दे रहे, हम तो आपके साथ है. त्यांना मोदीवर विश्वास नव्हता, 400 पारवर विश्वास नव्हता, यांना हिंदूवर विश्वास नव्हता, म्हणून यांनी दिलं. 2024चा परत विधानसभाच्या चुनावमध्ये आपलं एक स्कीम होता जो Maulana Azad Minority Development Finance Corporation, Google करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सापडणार. मुसलमान जे मौलाना आहेत त्यांना 6,000चं वेतन वाढून 3 म्हणजे 3 टाइम म्हणजे 16,000 करून दिलं. त्या ऑर्गनायझेशनचं काम मायनॉरिटी आहे, नुसतं मुसलमानचं नव्हे, त्याच्यामध्ये पारसी आहेत, त्याच्यात बौद्ध आहेत, त्याच्यात ख्रिश्चन आहेत, ह्या लोकांना नाही दिलं, नुसतं मुसलमान लोकांना दिलं, कुठल्या पुजारीला पैसे नाही दिले यांनी.